मी विनंती करते की बंकट चव्हाण यांनी आपले मत मांडावे.
75वा स्वातंत्र्य अमृत महोत्सवाचं औचित्य साधून चांगली कल्पना पवळे सरच्या मनामध्ये आली आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आमच्या गावचे सरपंच श्रीयुत काशीरामजी परिहार साहेब, आपल्याला लाभलेले प्रमुख अतिथी म्हणून दंतचिकित्सक डॉक्टर गाजरे सर, त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य भरत सूर्यवंशी, शालेय आस्थापन कमिटीचे अध्यक्ष संतोष मोरे, सचिव दत्ता मुगळे, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सुडके सर आणि अतिशय या गावामध्ये ज्या दिवशी त्यांनी पाय ठेवला एकदम मनामध्ये सारखीच विद्यार्थ्याबद्दल गावाबद्दल तळमळ असलेले आणि काही ना काही या गावाला आपलं कर्तृत्व दाखवावं सदैव धडपडत राहणारे, विद्यार्थ्यामध्ये या बालावस्थेमध्ये अनेक प्रकारचे मनाची भावना उत्तेजित करणारे असे आमचे होतकरू कष्टाळू विचारवंत असलेले पवळे सर. खरंच आपल्या गावचं, आपल्या शाळेचं, आपल्या ह्या मुलाचं भाग्य चांगलं आहे. आम्ही याच गावामध्ये याच शाळेमध्ये शिकून पुढे गेलो. ज्यावेळेस आम्ही पहिली, दुसरी आणि सातवीपर्यंत इथं शिक्षण घेतलो त्यावेळेस असे जर शिक्षक आम्हाला जर राहिले असते तर आम्ही एक शिखर गाठला असता. पण आमचं दुर्दैव आणि ह्या लहान मुलाचं भाग्य म्हणावंच लागेल, पवळे सर सारखे शिक्षक यांना लाभले. आमच्या गावामध्ये गॅदरिंग काय असते ही कुणालाच माहीत नव्हती सर. गॅदरिंग म्हणजे काय, आम्ही देखील आम्हाला या टायमाला आम्ही कॉलेजला गेलो, 11वीला ॲडमिशन झालं, त्यावेळेस आम्हाला समजलं गॅदरिंगचा कार्यक्रम आयोजित झाला म्हणल्यावर आम्हाला गॅदरिंग म्हणजे काय असते आणि ते कार्यक्रम बघितल्यावर आम्हाला माहिती झालं. त्याचप्रमाणे ह्या लहान चिमुकल्याला गॅदरिंगचा कार्यक्रम आणि त्यांच्या जीवनामध्ये आणून देणारे खरे म्हणलं तर पवळे सर.
सगळ्या गावाने त्यांचा अनुभव घेतलाय. गेली 4-5 वर्षे झाले त्यांनी या गावामध्ये रुजू झाले तेव्हापासून त्यांनी आपल्या अंगातली कुठलीही कला मागं ठेवली नाही तर गावाला दाखवल्याशिवाय राहिले नाही. त्यांनी HM म्हणून ज्या वेळेस इथं जॉईन झाले तर त्यांच्यामध्ये तर आधीच गुण होते आणि त्याच्यामध्ये अधिकाराची भर पडली, ती सगळीच त्यांनी या गावाला देऊन टाकली. आता मी पडणार गेल्या तर कमी पडणार नाही. फक्त विद्यार्थ्यांनी आणि मुलांनी आणि ग्रामस्थांनी त्यांना साथ देत गेले तर त्यांचा आणखीन उत्साह वाढणार आहे असं माझ्या मनाला तरी वाटतंय. गॅदरिंगचा कार्यक्रम याच ठिकाणी केला. आम्हाला आल्या आमच्याकडे आले, तुमचं काहीतरी थोडं सहकार्य आम्हाला लाभलं तर मी हे कार्यक्रम यशस्वी करेन. मी म्हणले, सर तुम्हाला काय पाहिजे फक्त आम्हाला आदेश करा, आम्ही त्याची अंमलबजावणी. म्हणले मला स्टेज पाहिजे. त्यांना याच ठिकाणी मी मोठा स्टेज आणून दिला आणि याच ठिकाणी तुम्हाला सांगतो अख्खा गावानं तो कार्यक्रमाचा आनंद घेतला. आणि सगळ्या मनाच्या आज देखील तुम्हाला सांगतोय, आमच्या या शाळेतल्या ह्या लहान लहान मुली आहेत या गॅदरिंगच्या कार्यक्रमामध्ये आणि या डान्स गाण्याच्या कार्यक्रमामध्ये नंबर 1 वर आहेत. सगळ्या गावानं त्यांचं कौतुक केलं. गावचं देखील भाग्यच लागते असले शिक्षक मिळणं. आम्ही पहिली ते सातवी पर्यंत अनुभव घेतला, आम्हाला देखील पूर्ण अनुभव आहे. खरंच पवळे सराचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि ह्या गावचं बी भाग्य चांगलं आहे आणि विद्यार्थ्याचं चांगलं आहे. एवढे माझे विचार तुमच्या सर्वांपुढे मांडतो आणि त्यांना अशाच प्रकारची साथ आपण देऊ एवढं आश्वासन देतो आणि मग माझे 4 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.